मामा, कोणाची कालवड आहे? त्या तंबूकड का? पाहू शकता, एकदम उचपुरी लांबलचक कमी वयाची कालवड आहे. खूप मोठं माप आहे, जबरदस्त.
तिकडे आहे की दोन वर्ष.
दोन वर्ष का? कुठल्या वळूची आहे काय माहीत नाही.
ते वळू तेवढं काय हे केलं नाही, वळूचं बिळूचं काय.
काय किंमत सांगताय?
त्याचा पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. नाव सांगा तुमचं.
संजू विष्णू शिंदे.
संजू विष्णू शिंदे, गाव Athani.
आतनी.
Mobile number
Double seven double seven nine double five one seven zero five three.
double seven nine double five one seven zero five three. पाहू शकता, अशा प्रकारच्या मोठ्या मापाचे कालवडे आहेत, सुंदर आहेत, मोठ्या गायी होणार आहेत. या भागातील जनावरांचं हेच वैशिष्ट्य आहे, वय कमी असते पण उंच लांबलचक मोठ्या मापाचे असतात. सांगा की नाव पत्ता याचं. किती दाताचे आहेत?
अरे
किती दात आहेत? किती सांगितले जोडीचे?
जोडी एक तीस.
हां, एक लाख तीस हजार जोडी.
हा, हे सात जाते,
किती दात आहेत? साई दाती. आणि ते साई दाती.
ते बी सात. हा, नाव रमेश श्रीशैल कामाटे,
नाव सांगा आपलं. गाव,
गाव चेनेगाव, तालुका इंडी, जिल्हा बिजापूर.
तालुका, मोबाईल नंबर आहे सांगा की.
हा आहे की eight nine seven zero nine double zero eight three five zero six seven five.
हां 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 Okay, धन्यवाद मालक. पाहू शकता, ज्यांना कोणाला अशी शेती कामासाठी मोठ्या मापाची जोड हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्यवहारात कमी जास्त होतील. दर योग्य सांगितलेला आहे मालकांनी. व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी ऐ यात्रेला भेट द्या.
पाणी पाहिजे.
अईगळी यात्रा म्हणजे जतवरून आल्यानंतर महाराष्ट्राच्या बाँड्रीपासून दोन किलोमीटर कव्वाळी गाव लागते. कव्वाळी गावापासून अईगळी चार किलोमीटर आणि च ऐगळीपासून क्रॉस म्हणजे आपण चौफुला म्हणतो तसं अईगळी चौफुला हा तिथून दोन किलोमीटर आहे गावापासून.
पाहू शकता, हा अथणी विजापूर रोडवर आहे या यात्रा. जेवढ्या लांब तुम्ही अईगळी यात्रेत फिरणार तेवढ्या लांबपर्यंत तुम्हाला पूर्ण जनावरच दिसणार, कारण की ही यात्रा एवढी मोठी असते. आणि ही कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीची सगळ्यात मोठी यात्रा शेवटची म्हणावं लागेल. उमदी यात्रा असते पण एवढी भरत नाही, ह्याच्या खालोखाल भरते, म्हणजे याच्या अर्धी. आणि त्याच्यानंतर अथणी यात्रा जी उन्हाळ्यात असते ती पण याच्या निम्मी भरते. विजापूरनंतर किंवा चडचणनंतर सर्वात मोठी यात्रा म्हणलं तर अईगळी. सहा दिवस मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण चालू असते. पाहू शकता अशा प्रकारचे लहान खोंडांपासून मोठ्या खोंडापर्यंत खोंड, कालवडी, गाई भेटतात तिथे. किती खोंड घेऊन आला मला?
हे आपली दोन आहेत बघा.
काय सांगता याचं?
त्याचं पंचवीस हजार सांगतोय.
पंचवीस हजार. वय काय आहे?
हा, वय त्याचं वर्षभरात आहे की.
वय? आणि हा
हा, त्याचं पंचवीस सांगतोय.
पंचवीस. वय
त्याचं सात महिन्याचं आहे.
सात महिने. नाव पत्ता सांगा आपलं.
नाव बाळा माने, राणा शेळकेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हम्म. Mobile number.
Mobile number सत्त्याण्णव चौसष्ट सत्याहत्तर सत्तावन्न अठ्ठावीस.
हम्म. धन्यवाद मालक.
ओके.
पाहू शकता ज्यांना प्र कोणाला अशा प्रकारचे लहान खोंड घ्यायचे असतील शेतीकामासाठी त्यांनी मालकांशी संपर्क साधू शकता. अशा प्रकारचे भरपूर खोंड आहेत तिथे यात्रेमध्ये आणि तुम्हाला जसे हवे तशा रेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खोंड भेटतात भेटतात आणि वेगवेगळ्या भागातून आलेले खोंड असल्यामुळे सहा दिवस मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होत असते इथे यात्रेमध्ये. अशा प्रकारचे खोंड भेटतात, खुराला मजबूत रगील पाहू शकता, पाहू शकता मजबूत चौकोनी. मालक हे तुमचं आहे का? ह्याचं वय काय?
हे वय दो दोन वर्ष आहे.
दोन वर्ष का? काय किंमत सांगितली?
सत्तर हजार सांगतो.
सत्तर हजार. नाव पत्ता सांगा.
जयसिंग संभाजी कोडग, मुक्काम पोस्ट किरणगी, तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
गाव? Mobile number.
Nine seven three one double eight double seven one five.
हं. व्यवहारात कमी जास्त होतील.
होतोय का हजार?
पाहू शकता ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचा मजबूत खोंड आहे. धन्यवाद मालक. अशा प्रकारचे खोंड आहेत त्यांच्याकडे पाहू शकता.
पाहू शकता साऱ्या माळाने साऱ्या रानाने जिकडे जागा घावल तिकडे फक्त जनावरच जनावरं दिसतात. जिथे जागा घावल तिथे बांधलेले असतात. तूर काढलेले हे पाहू शकता, तुरीत बांधलेले आहेत. पाहू शकता मोठ्या मापाच्या कालवडीत एक विकलेले. पाहू शकता आपण सांगोला बाजारामध्ये जशा प्रकारच्या खिल्लार गायी सोडलेल्या बघतो, गाय गावरान कमी गळवण, उचपुऱ्या, लांबलचक, सुंदर काजळी खिल्लार, डोळे, नाक, शिपटीचा गोंडा काळा. पाहू शकता जबरदस्त मोठ्या मापाची कालवड आहे गावरानमधून. काय किंमत सांगताय?
चाळीस हजार सांगते.
चाळीस. वय काय आहे?
दात लावले अण्णा, अडीच वर्ष झाले.
दात लावला वे? नाव पत्ता सांगा. नाव सांगा.
ए ಎಲ್ಲ ಹುಡ್ಕೊಂಡು ಬೇಕಾದ ಹೂಡ್ ನೀವು.
नाव सांगा.
ಸೋಮಲಿಂಗ ಕೃಪಾದ ಶರಣಾರ್ಥಿ, ಬೆಳ್ಳುಂಡಿ,
गाव, तालुका?
ಹಾ ತಾಲೂಕಾ ಜತ್, ಜಿಲ್ಲಾ ಸಾಂಗ್ಲಿ.
तालुका. मोबाईल नंबर आहे सांगा.
ಹಾ ಡಬಲ್ ಸಾತ್ पाच सात आठ सात नऊ तीन सहा चार.
हम्म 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 हम्म. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. आपल्याला ह्या विजापूर हायवेच्या पलीकडे अजून जायचे, तिकडे निम्म्यापेक्षा जास्त यात्रा आहे. ह्या पेट्रोल पंपाच्या पाठीमागे भरपूर मोठ्या प्रमाणात भरलेले असते. अजून जेवढे व्हिडिओ बनवता येतील तेवढा व्हिडिओ बनवण्याचा आपला प्रयत्न आहे, कारण की आता ऊन कमी झाल्यामुळे जरा कॅमेरा चालतोय. उन्हाचं काहीच कॅमेरा चालत नव्हता, त्याच्यामुळे बराच वेळ असाच गेला. तरी आपल्या पाच सहा यात्रा सुटल्या. बाबळेश्वरची बबलादी महाशिवरात्रीला, त्यावेळेस आपण अकलूजला गेलतो. त्याच्यानंतर बागलकोट अफजलपूर तालुक्यातली गाणगापूरच्या जवळची एक, त्याच्यानंतर बसवण बागेवाडीच्या जवळची एक, आणि त्यानंतर गोकाकच्या तिथली अंकलगीची एक यात्रा आता ह्याच्या आधी होती. अंकलगीच्या यात्रेवरूनच ऐगळीत सर्व जनावरं आले. पाहू शकता तुम्ही, पाहून घ्या कशा प्रकारचे जनावरं असतात.
मजबूत ताकदीची जोड आहे, पाहू शकता. मला किती दाते आहे? किती दात आहेत?
ನಾಲ್ಕಲ್ಲಿ, ಎರಡಲ್ಲಿ ನಾಲ್ಕಲ್ಲಿ.
काय किंमत सांगताय जोडीची?
ಜೋಡಿ ಏಕ್ ಚಾಳಿಸ್.
एक लाख चाळीस हजार. शेती कामाला सर्व चालते. पाहू शकता कशा प्रकारची जोड आहे. मध्यम उंचीचे आहे, मजबूत ताकदीचे, म्हणजे खड्याच्या दगडाच्या रानाला आणि चिवट करलाच्या चिखलाच्या रानाला चालणारे जोड आहे. आपलं नाव पत्ता सांगा.
ನಾವು ಇಲ್ಲಿ ಐಗಳಾರ.
ऐगळी, गाव ऐगळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
ಐಗಳಿ. ಹಾಂ. ತಾಲೂಕು ಅಥಣಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ.
नाव?
Hanumanth Revadigar.
Mobile number
Seven two five nine one seven double nine two eight.
पाहू शकता, मालकांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. अशा प्रकारचे आहेत. ताकदीची जोड आहे, मजबूत आहे आणि चालू आहेत, खच्ची केलेली नाहीत. ताकदीची मजबूत चिवट जोड आहे. पाहू शकता पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी अशा प्रकारचे पण जोड आहेत.